ओम नमो अलख आदेश मंडळी, आपण गेल्या काही एपिसोड्सला खूप छान पद्धतीने प्रोत्साहन देत आहे. आपण सर्वजण मी सांगितलेल्या गोष्टी ऐकताय, त्या फॉलोअप करताय आणि त्या मला फोनद्वारे, कॉमेंटद्वारे किंवा मग मॅसेजद्वारे तुम्ही कळवताय. हे ऐकून अत्यंत आनंद होत आहे आणि त्याच्यामुळे ही सिरीज अशीच चालू ठेवण्याचा माझा मानस आहे. अर्थात आपण मागच्या कथेमध्ये जलंधरनाथांचा जन्म बघितला आणि अर्थातच त्यांच्यानंतर क्रमाने आलेले पाचवे नाथ म्हणजेच कानिफनाथ. अर्थात कानिफनाथ हे थोडे प्रसिद्ध नाथांपैकी एक आपल्याला म्हणता येईल, कारण बाकीच्या नाथांच्या बाबतीत दीक्षा अनेकांनी घेतलेल्या आहेत, पण कानिफनाथांचा मुळातच सहवास अत्यंत उत्तम पद्धतीने लोकांना लाभला आहे आणि त्याहीपेक्षा लोकांना त्यांचे खूप चांगले अनुभव आल्यामुळे त्यांची उपासना, त्यांची दीक्षा आणि त्यांची वारी ह्या सगळ्या गोष्टी ह्या अत्यंत उत्साहाने केलेल्या आणि खास करून तरुण वर्गामध्ये जेव्हा त्या केल्या जातात तेव्हा त्या बघण्यासारख्या असतात. अर्थात त्यांच्या कथेच्या बाबतीत सांगत असताना ग्रंथामध्ये त्या गोष्टीचा आपल्याला संदर्भ आढ आढळतो की ब्रह्मदेवांची मानसकन्या सरस्वती अत्यंत सुंदर आणि बारा वर्षाची जेव्हा ती झाली तेव्हा अनेक सुंदर पद्धतीने ती दिसल्यामुळे ही कथा आपल्याला पुराणांमध्ये सुद्धा उल्लेखनीय वाटते. पुराणांमध्ये सुद्धा ही कथा आपण बघितली तर आपल्याला सापडते की सरस्वतीला पाहून ब्रह्मदेवाचं काम उफाळून झाला आणि तो सरस्वतीला पकडण्याकरता धावला आणि सम सरस्वतीला आपल्या वडिलांची कामवासना जी आहे ती कळली आणि म्हणून ती त्रैलोक्यात वेगावेगाने वेगावेगाने पळत होती आणि अचानक ब्रह्मदेवाचं वीर्यपतन झालं आणि हिमालयामध्ये एक हत्ती झोपला होता. त्या हत्तीच्या कानामध्ये ते वीर्य पडलं आणि ब्रह्मदेवाला स्वतःचीच लाज वाटली आणि पटकन ते भानावरती आले. पण व्हायचं ते होऊन गेलं, कारण कन्येकडे पिताचं आकृष्ट मन होणं हे थोडं काही योग्य नाही आणि अशा चुकीच्या गोष्टीत ना काही ब्रह्मदेवाचं वीर्य त्या हत्तीच्या कानी पडलं, म्हणजे त्या हिमालया हिमालयाच्या हत्तीच्या कानी पडलं आणि त्याच्यामध्ये प्रबुद्ध नारायणाने संचार केला आणि मनुष्य रूप तिथे धारण केला आणि मग त्याला तिथून बाहेर काढण्याचं काम जे आहे ते जालंधर नाथांनी केलेलं आहे. ते तिथं गेले आणि हत्तीच्या कानातना त्या कानिफनाथाला बाहेर काढलं आणि त्याच्यानंतर त्यांना दीक्षा दिली गेली. अर्थात त्यांच्या बाबतीत सांगत असताना अनेक पद्धतीचे दाखले, अनेक पद्धतीचे विषय आपल्याला अभ्यासता येतात. शाबरी मंत्रांमध्ये तर त्यांनी केलेलं कार्य खरंच उल्लेखनीय आहे. त्यांनी नवनवीन गोष्टींचा जो काही शोध लावला किंवा त्याच्यानंतर येणाऱ्या गोष्टींमध्ये त्यांचं जे सहभाग राहिलं ते अत्यंत महत्त्वाचं आहे, जे आपण पुढे पाहणारच आहोत. अर्थात त्याच्यानंतर गर्भगिरीच्या पर्वतावर घाटशिरस नजदीक एका दरीमध्ये श्री आदिनाथ वृद्धेश्वर यांच्या रूपाने ते वास्तव्य करत असतात. वृद्धेश्वराच्या पूर्वेकडे जवळजवळ पाच किलोमीटर अंतरावर सावरगावच्या जवळच मच्छिंद्रनाथांच्या समाधीच्या अगदी पाच किलोमीटर अंतरावरतीच मढी या गावामध्ये एक टेकडी आहे आणि त्या टेकडीवरती कानिफनाथ महाराज तिथे विराजमान आहेत. जसं नवनारायणांनी वेगवेगळ्या पद्धतीचे अवतार घेतले त्या पद्धतीनेच प्रबुद्ध नारायणांचा असलेला कानिफनाथ हा अवतार, ज्यांनी प्रदीर्घ काळ नाथसंप्रदायामध्ये काम केलं, नवे नवे धर्माच्या संस्कृतीचं रक्षण त्यांच्याकडनं खूप चांगल्या पद्धतीने झालं. आणि नाथपंथांचं काम करत असताना हिमालयाकडून ते दक्षिण क्षेत्राकडे म्हणजे साधारण पूर्वेपासनं ते दक्षिणे दक्षिण भागापर्यंत आले, म्हणजे आपल्या महाराष्ट्रापर्यंत येऊन पोचले. आणि नगर जिल्ह्यातल्याच मढी या गावामध्ये फाल्गुन वद्य म्हणजे रंगपंचमी, फाल्गुन वद्य पंचमी, रंग रंगपंचमीच्या दिवशी त्यांनी संजीवन म्हणजे जिवंत समाधी घेतली. कानिफनाथ यांचं मंदिर अत्यंत भव्य आहे आणि किल्ल्याप्रमाणे बहुतेक जण आपल्यातली गेली पण असतील, ज्यांना त्यांचा खूप चांगला अनुभवही असेल. आपल्या सर्वांना माहिती आहे, राणी येसुबाई आणि बालराजे शाहू महाराज जे पहिले जेव्हा मोगलांच्या वेढ्यामध्ये होते तेव्हा येसुबाईंनी कानिफनाथांना नवस केला होता की जर माझ्या शाहू महाराजांची सुटका पाच दिवसाच्या आत जर झाली तर मी कानिफनाथाच्या गडाला सभामंडप, नगारखाना, बांधकाम व तसंच देवाला पितळी घोडा अर्पण करेन. आणि काय आश्चर्य की भक्तांनी दिलेली ही हाक कानिफनाथांनी ऐकली आणि जवळ जवळ पाच दिवसाच्या आतमध्ये कानिफनाथांनी राणी येसुबाई आणि युवराज म्हणजे शाहूराजे पहिले यांची सुखरूप सुटका केली. तेव्हा नवस फेडण्यासाठी राणी येसुबाई आणि शाहूराजे यांच्या आज्ञेने बडोद्याचे सरका सरदार त्या काळचे पिलाजी गायकवाड यांनी आपला कारभारी चिमाजी सावंत यांना मढीला पाठवून त्या ठिकाणी प्रचंड असं प्रवेशद्वार, नगारखाना, सभामंडप, पाण्यासाठी गौतमी, बारव इत्यादी सुंदर असं बांधकाम केलेलं आपल्याला दिसून येतं. कानिफनाथांच्या समाधीवरती वैदिक पद्धतीने पूजा व्हावी व तसंच फाल्गुन वद्य पंचमीच्या दिवशी भरणांच्या यात्रेची सर्व व्यवस्था पाहावी याच्याकरता छत्रपती शाहू महाराजांनी वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण श्री गंगाराम दीक्षित उपनाम चौधरी काशीकर ज्यांचं वास्तव्य पैठण इथे होतं त्यांना सतराशे त्रेचाळीस साली सनद दिली गेली असं त्या ठिकाणी उल्लेख आपल्याला आढळतो. अस्सल ऐतिहासिक पुराव्यावरून वैदिक पूजेची परंपरा मराठे राजे नाथांच्या समाधीच्या ठिकाणी ठेवत आणि समाधी मंदिराच्या पितळी घोडा सदोदित ठेवणारा तेव जो तेवत असणारा नंदादीप आहे तो त्या ठिकाणी अर्पण करत असत एकंदरीत आपल्याला दिसून येतं. आणि अर्थातच चैतन्य कानिफनाथांच्या गडावर मुख्य गाभाऱ्यांमध्ये नाथांची अत्यंत पवित्र समाधी आपल्याला दिसून येते. मंडपामध्ये बाजूलाच नाथांचं गादीघर आहे, तिथे नाथ विश्रांती करत असत. समोरच एक होमकुंड आहे जिथं नाथांच्या गादी शेजारीच पूर्वेला श्री भगवान विष्णूंचं मंदिर आपल्याला दिसून येतं. त्यातली जी भगवान विष्णूंची मूर्ती आहे, इतकं लावण्य त्या मूर्तीमध्ये आहे, अक्षरशः मोहिनीराजच तिथे अवतरल्यासारखं वाटतं. अशी मूर्ती आपल्याला कुठेच बघायला मिळत नाही. आणि मंदिराशेजारीच हनुमंतरायाची मूर्ती आहे आणि ती मूर्ती बघून भक्तांनी नेहमी प्रभू कार्याकरता सुसज्ज असावं असं एकंदरीत त्या मूर्तीकडे बघितल्यानंतर आपल्याला वाटतं. बाजूला विठ्ठल रखुमाईंचं सुद्धा सुंदर मंदिर आपल्याला दिसून येतं. स्थापत्यशास्त्राचा आदर्श नमुना म्हणून मढीच्या मंदिराकडे आपण सगळे बघत असतो. अर्थात याच्यानंतर आपण पुढच्या सिरीजमध्ये बघणार आहोत पुढच्या काही अवतारांच्या कथा आणि थोड्याच दिवसानंतर जसंच या कथा संपत आहेत त्याच्यानंतर शाबर मंत्र आणि चौऱ्याऐंशी सिद्धांची माहिती ह्या नवीन सिरीज आपण चालू करणार आहोत. ते ऐकण्याकरता किंवा ते बघण्याकरता आपण सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ही माहिती आवडल्यास आपण ह्याला लाईक करू शकता. काही शंका असल्यास किंवा काही सुचवायचं असल्यास आपण खाली कॉमेंट रूपाने सुद्धा मला सुचवू शकता. अर्थात आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार. ओम नमो अलकादेश. धन्यवाद.